ज्यांनी ज्यांनी घोटाळे केले ते आपल्या पार्टीत आले पाहिजे हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे नितीन देशमुख यांचं वक्तव्य <use> काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्याच माजी मित्रपक्षाच्या आमदारांनी त्यांच्यावर टीका केली भाजप हा घोटाळेबाजांचं सरकार असून भाजपमध्ये आता घोटाळेबाजच प्रवेश करतील ज्यांनी ज्यांनी घोटाळे केले ते आपल्या पार्टीत आले पाहिजेत हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी केले तर भविष्यात खुनाचे गुन्हे दाखल असलेले किंवा तुरुंगात असलेले लोकही भाजपमध्ये प्रवेश करतील असा टोलाही नितीन देशमुख यांनी लगावला आपला त्यांचा प्रवेश झाला त्याच्यावर आता तुम्हाला काय तुम्ही पहा भारतीय जनता पार्टी सर्व देशात जगात सर्वात भ्रष्ट असलेली पार्टी आहे कारण की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी एवढा भ्रष्टाचार केलेला आहे तो कुणी काळत नाही आणि दुसऱ्या पक्षात सुद्धा भ्रष्टाचार करणारे त्यांना आवडतात मग आदर्श घोटाळा असू द्या सिंचन घोटाळा असू द्या ज्या ज्या ह्या देशात ज्या ज्या लोकांनी घोटाळा केला बाद संपुर्न संपुर्न बाद बाद आमी हो। आमी बाद ते घोटाळेबाज आपल्या पार्टीत असले पाहिजे ही भारतीय जनता पार्टीचं धुळे धरण आहे म्हणून संपूर्ण या संपूर्ण घोटाळेबाज त्यांच्या समाविष्ट होतील त्यांना माहीत आहे की घोटाळेबाज आम्ही आहोत आम्ही घोटाळेबाज असल्यावर तुम्ही दुसऱ्या बाकी पक्षातून कसा घोटाळा करता इथं येऊन घोटाळा करा अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सांगतो अनेक याच्यानंतर तर अनेक असे प्रवेश भारतीय जनता पार्टीत होतील की ज्या लोकांना तीनशे दोन मध्ये सजा लागल्या त्यांच्या पत्नी त्यांना विनंती करतील की आम्ही भारतीय जनता पार्टीत यायला तयार आहोत आमच्या नवऱ्याला आमच्या मुलांना जेलातून सोळा असे सुद्धा प्रवेश येणाऱ्या काही दिवसात भारतीय जनता पार्टीत तुम्हाला दिसते